नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी आज मुंबईतील पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. निवडणूक आयोगाविरोधातील सत्याचा मोर्चा दणदणीत झाला पाहिजे, यासाठी राज ठाकरे यांनी कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील सामान्य माणसाला या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी राज ठाकरे यांनी शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. मुख्यमंत्रीपदासाठी किती चाटुगिरी करणार, असा थेट सवाल त्यांनी केला. राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्य सरकारने काढलेल्या एका निर्णयाची माहिती दिली. ते म्हणाले, महाराजांच्या गड किल्ल्यांवरील नमो पर्यटन सेंटर सुरू केले जाणार आहेत, ते आम्ही फोडणार. राज ठाकरे यांनी राज्य सरकारने काढलेल्या एका आदेशाची माहिती देत सरकारला थेट इशारा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकार काही पर्यटन केंद्र काढत आहे. मी आताच सांगतो, किल्ल्यावर किंवा किल्ला परिसरात कुठेही हे केंद्र सुरू करू दिले जाणार नाही. महाराष्ट्रातील गड किल्ले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. पर्यटन केंद्र उभे केले तर ते तत्काळ फोडून टाकणार. आमची सत्ता असो की नसो, हे केंद्र उभं केलं की फोडून टाकणार, असा गंभीर इशारा राज ठाकरे यांनी दिला. एवढंच नाही तर राज ठाकरे म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे या खात्याचे मंत्रिपद आहे. त्यांचे नाव घेत राज ठाकरे म्हणाले, सत्तेसाठी किती चाटुगिरी करणार? मला मुख्यमंत्री पद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, यासाठी किती लाचारी करणार, असा सवाल राज ठाकरे यांनी केला. एवढंच नाही तर ते म्हणाले की खाली काय चाटुगिरी सुरू आहे हे वर पंतप्रधान मोदी यांनाही माहीत नसणार. सत्ता डोक्यात गेल्यामुळे आपण वाटेल ते करू हा विचार येतो. मला मुख्यमंत्री केले पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मिळाले पाहिजे, यासाठी समोरच्याला खुश करण्यासाठी जे जे करावे लागेल ते दिले पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे, असं म्हणत राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.